भीमा कोरेगाव शौर्य दिन आयोजन समिती यवतमाळ आणि समता सैनिक दल जिल्हा यवतमाळद्वारे एक एक दोन हजार चोवीसला भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त बाईक मार्चचे आयोजन करण्यात आले होते. भीमा कोरेगावचा इतिहास उजागर करण्यासाठी ज्या पाचशे सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी मारून विजय मिळवला, त्यांना अभिवादन करण्यासाठी बाईक मार्चचे आयोजन करण्यात आले होते. ही बाईक रॅली संविधान चौकातून आरंभ होऊन स्टेट बँक चौक, तलाव फाईल, शिवाजी चौक, महात्मा फुले चौक, आंबेडकर चौक, कळंब चौक, तहसील चौक, हुतात्मा चौक, दत्त चौक, उमरसरा दाते कॉलेज चौक, आर्मी नाका, बिरसा मुंडा चौक, दर्डा नाका असा रॅलीचा मार्ग होता. संविधान चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भीमा कोरेगाव शौर्य दिन आयोजन समितीचे पदाधिकारी तसेच समता सैनिक दलाचे सैनिक मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी होते.